मेडिकल हब म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सोलापूर शहरातील अनेक बड्या हॉस्पिटलमध्ये धक्कादायक प्रकार होत आहेत. अद्ययावत आरोग्य सेवेच्या नावाखाली रुग्णांची खुलेआम लूट होत आहे, त्यांना लुबाडलं जात आहे.
सोलापूर शहर ही हुतात्मा नगरी म्हणून ओळखली जाते. याचबरोबर सुप्रसिद्ध अशा चादर आणि टॉवेलसाठी हे शहर जगभरात ओळखलं जातं. रेडीमेड कापड उत्पादन क्षेत्रातही सोलापूरचं मोठं नाव आहे. या सर्वांबरोबरच सोलापूर शहर हे अलीकडच्या काळात मेडिकल हब म्हणूनही ओळखलं जात आहे. अनेक प्रकारच्या अद्ययावत अशा वैद्यकीय सुविधा या बड्या सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या माध्यमातून सोलापुरात उपलब्ध असल्यानं आणि वेगवेगळ्या आजारांवरील स्पेशल हॉस्पिटल या ठिकाणी असल्यानं तसंच प्रवासाच्या दृष्टीनंही सोलापूर हे अत्यंत सोयीस्कर ठरत असल्यानं बाजूच्या भागातूनही अर्थात मराठवाड्यासह आंध्र, तेलंगणा, कर्नाटक राज्यातील विविध भागातील अनेक रुग्ण हे वेगवेगळ्या आजारांवर उपचार करून घेण्यासाठी मोठ्या संख्येनं सोलापुरात येत आहेत. विशेष म्हणजे ही संख्या वाढतच चालली आहे. विविध प्रकारच्या आजारांवर उपचार करण्यासाठी मोठमोठी हॉस्पिटल्स सोलापुरातील विविध भागात उभारण्यात आली असून या हॉस्पिटल्समध्ये वैद्यकीय क्षेत्रातील अद्ययावत मशिनरीच्या माध्यमातून अत्याधुनिक प्रकारच्या उपचार पद्धती या उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. अगदी पंचतारांकित हॉटेल भासावीत अशा पद्धतीनं या हॉस्पिटलची उभारणी सोलापूर शहर आणि परिसरात करण्यात आली आहे. या हॉस्पिटलच्या माध्यमातून अर्थातच तशा पद्धतीनं सेवा देण्यात येत असली तरी अद्ययावत आणि अत्याधुनिक अशा सुविधा तसंच उपचार पद्धतीच्या नावाखाली रुग्णांची चक्क लूट, लुबाडणूक अनेक बड्या हॉस्पिटल्समधून सुरू असल्याचं दिसून येत आहे आणि तशा प्रकारच्या तक्रारीचा सूरही रुग्ण आणि त्यांच्या नातेवाईकांमधून ऐकू येत आहे. कशाही पद्धतीनं शुल्क आकारणी करा, कशाही पद्धतीनं बिलं बनवा, आपल्याला विचारणारच कोण, अशा थाटात अनेक हॉस्पिटल्सचा मनमानी कारभार सुरू आहे. हॉस्पिटलची बिलं भरता भरताच रुग्णांचे नातेवाईक जणू अर्धमेले होऊन जातात किंवा त्यांच्यावर डोळे पांढरे करण्याची वेळ येते. एकदा का या बड्या हॉस्पिटलमध्ये पाय ठेवला की मग संपूर्ण वैद्यकीय यंत्रणाच न सांगता अगदी उत्साहानं कामाला लागते. आवश्यकता असो किंवा नसो, विविध प्रकारच्या तपासण्या लागलीच सुरू होतात. आजार कोणता, त्यासाठी संबंधित तपासणी गरजेची अथवा आवश्यक आहे की नाही याचा सारासार विचार न करता विविध तपासण्यांची यादीच रुग्ण अथवा त्यांच्या नातेवाईकांच्या हाती देण्यात येते.
यासाठी लागलीच संबंधित सेंटरचं आणि डॉक्टरचं नावही तेच सुचवतात. त्यांनी सांगितलेल्या ठिकाणीच सोनोग्राफी, एम आर आय अथवा अन्य तत्सम तपासण्या करून घ्यायच्या हाही जणू अलिखित नियमच बनलाय. खरं तर रुग्ण असेल अथवा त्याचे नातेवाईक असतील, हे आधीच तणावाखाली वावरत असतात. त्यांची मानसिकता ही कुठंतरी ढासळलेली असते. त्यामुळं कसलाही धोका नको म्हणून सांगतील त्या तपासण्या वाटेल तेवढा पैसा मोजून करून घ्यायला ते तयार असतात. त्यांच्या असहाय्यतेचा फायदा अगदी बेमालूमपणे घेतला जातो. बड्या हॉस्पिटलमध्ये मेडिकलही त्यांचंच उपलब्ध असतं आणि औषधही तिथूनच घ्यायची. यामागे शंभर टक्के रुग्णसेवेचा शुद्ध हेतू असतोच असं सांगता येत नाही. इथून तिथपर्यंत सगळीच साखळी. साथी हात बढाना असा नारा देत एकमेकांना सहाय्य करू याप्रमाणे मदतीचा हात देत सोलापूरच्या वैद्यकीय क्षेत्रात रुग्णसेवेच्या नावाखाली भलताच प्रकार सुरू आहे. कित्येक हॉस्पिटल्समध्ये तर रुग्ण दगावल्याचंही वेळेवर सांगितलं जात नाही. उशिरा अथवा रुग्णांच्या नातेवाईकांना शंका आल्यास मग याबाबत सांगितलं जातं. तोपर्यंत भरमसाठ बिलाची पावती हाती पडलेली असते. मंडळी, सोलापूर शहर आणि परिसरातील अनेक बड्या हॉस्पिटल्समधून सुरू असलेले अनेक धक्कादायक प्रकार इन सोलापूर न्यूज चॅनलकडं आले आहेत. वैद्यकीय क्षेत्रातील हे धक्कादायक भयानक प्रकार आता ऑडिट हॉस्पिटलचं या वृत्तमालिकेद्वारे लवकरच आपल्यासमोर आणलं जाणार आहे. विविध हॉस्पिटल्समधील रुग्णसेवेचा भांडाफोड आणि पर्दाफाश लवकरच इन सोलापूर न्यूज चॅनलच्या माध्यमातून आपल्यासमोर केला जाणार आहे. इन सोलापूर न्यूजनं यापूर्वीही विविध क्षेत्रातील अनेक धक्कादायक घटना, घडामोडी उघडकीस आणतानाच सर्वसामान्य जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी विशेष प्रयत्न केले आहेत. आता ऑडिट हॉस्पिटलचं ही वृत्तमालिका वैद्यकीय क्षेत्रातील अनेक चुकीच्या आणि रुग्णसेवेला घातक ठरणाऱ्या गोष्टी समोर आणणार असून लवकरच विविध हॉस्पिटलचं पोस्टमार्टेमच या माध्यमातून केलं जाणार आहे. तेव्हा लवकरच पाहण्यास विसरू नका ऑडिट हॉस्पिटलचं ही वृत्तमालिका फक्त इन सोलापूर न्यूज चॅनलवर.